नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो मित्रांनो, बघू शकता. बघा, वनवैभव शिक्षण मंडळ अहेरी, तालुका अहेरी, जिल्हा गडचिरोली. बघा मित्रांनो, गडचिरोली या जिल्ह्यातील अल्पसंख्याक दर्जा प्राप्त मान्यताप्राप्त शिक्षण संस्था मित्रांनो, अल्पसंख्याक आहे मित्रांनो. एक नवीन अपॉर्च्युनिटी मित्रांनो, बघू शकता, द्वारा संचालित. बघा मित्रांनो, शासन निर्णय 13 जुलै 2016च्या अनुषंगाने मित्रांनो, बघा प्रत्यक्ष मुलाखत आहे मित्रांनो. विशेष म्हणजे मित्रांनो, 100% अनुदानित प्राथमिक आश्रमशाळेमध्ये खालीलप्रमाणे रिक्त पद भरायचे आहेत. कोणते मित्रांनो? बघा, आश्रमशाळा आहे मित्रांनो, अल्पसंख्याक. शाळेचं नाव दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता इथं. बघा, शाळेचं नाव सुद्धा इथे दिलेलं आहे, मेन्शन केलेलं आहे. भगवंतराव प्राथमिक आश्रम शाळा, गट्टा, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिलं पदाचे नाव बघू आपण. सगळ्यात प्रथम प्राथमिक शिक्षण सेवक आहे मित्रांनो. कशी जागा आहे? शिक्षण सेवकाची मित्रांनो जागा बघू शकता. शिक्षण सेवक म्हटलं तर मित्रांनो बघा, HSC शैक्षणिक पात्रता बघू शकता, HSC, D.Ed आणि TET. बघा मित्रांनो, शिक्षण सेवकाचं पद आहे, TET अनिवार्य आहे मित्रांनो. बघा, आणि त्यातल्या सोबत पुन्हा MS IT मित्रांनो, कोणताही बेसिक कम्प्युटर कोर्स हवा आहे मित्रांनो. त्यानंतर वेतन शासकीय नियमाप्रमाणे वेतन राहील मित्रांनो. जागा बघा खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो. खुल्या प्रवर्ग म्हणजे मित्रांनो ओपनची जागा आहे मित्रांनो, कोणीही अप्लाय करू शकतात, कोणीही प्रत्यक्ष मुलाखतीसाठी हजर राहू शकतं मित्रांनो, काय अडचण नाही. त्यानंतर मित्रांनो बघा, पद रिक्त होण्याचं कारण काय मित्रांनो, तुम्हाला रिझनसुद्धा दिलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. सदर पद राजीनामा दिल्यामुळे रिक्त आहे. बघा मित्रांनो, कशामुळे रिक्त आहे? राजीनामा दिल्यामुळं हे पद रिक्त आहे मित्रांनो. आपल्याला इथं वयाचा हे सुद्धा दिलं मित्रांनो, वय मर्यादा बघू शकता, 18 वर्ष ते 38 वर्षापर्यंत मित्रांनो. खुल्या प्रवर्गाचं असल्यामुळं मित्रांनो 18 ते 38 वर्षापर्यंत आहे. आरक्षित बघा, संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे आरक्षण लागू होत नाही. बघा मित्रांनो, व्हेरी इम्पॉर्टंट पॉईंट हा. ही अल्पसंख्याक असल्यामुळे कोणत्याच प्रकारचं आरक्षण लागू नाही. त्यानंतर नेक्स्ट मित्रांनो बघा, स्वयंपाकी. बघा मित्रांनो, कुक, स्वयंपाकाचं पद आहे मित्रांनो, बघू शकता. याला शैक्षणिक पात्रता मित्रांनो काही जास्त नाही, ओनली वन फक्त काय 10वी पास पाहिजे मित्रांनो, बस.
दहावी पास. त्याचं वेतन पण मित्रांनो शासकीय नियमाप्रमाणे राहील. त्यातल्यात महत्त्वाचं एक म्हणजे जे पद दिलेलं आहे मित्रांनो बघा, ते खुल्या वर्गाचं आहे मित्रांनो, ओपन. इथं कोणी अप्लाय करू शकता मित्रांनो. आणि इथं सुद्धा रिझन तुम्हाला दिलेलं आहे, पद रिक्त होण्याचं कारण काय मित्रांनो, स्वेच्छेनुसार निवृत्ती घेतलेली आहे. निवृत्ती बघा, स्वेच्छेना म्हणजे स्वतः त्यांनी राजीनामा दिलेला आहे मित्रांनो. बघा, वयाची अट सुद्धा दिलेली मित्रांनो, बघू शकता, 18 ते 38 वर्ष. आणि आरक्षण कोणतं लागू नाही मित्रांनो, हे लक्षात असू द्या. त्याच्यानंतर दुसरे कामाठी बघा, पदाचे नाव काय, कामाठी. यासाठी पण मित्रांनो बघा 10वी पास. त्यानंतर वेतन शासकीय नियमाप्रमाणेच राहील मित्रांनो. त्यानंतर पदाची संख्या एकच आहे मित्रांनो, खुल्या प्रवर्ग. इथे पण मित्रांनो कोणी तुम्ही स्वतः प्रत्यक्ष मुलाखतीत जाऊ शकता, कोणत्याही कॅटेगरीचा असो. हे पण बघा मित्रांनो, स्वेच्छेनुसार निवृत्ती घेतलेली मित्रांनो, स्वतः राजीनामा दिलेला मित्रांनो, बघू शकता. वयाची अट 30, 18 ते 38 वर्ष. आणि आरक्षण कोणतं लागू राहत नाही, कारण की मित्रांनो अल्पसंख्याक. चला मग बघा, इच्छुक उमेदवारांनी 27 जानेवारी 2025 सोमवारी 11 ते 5 मित्रांनो, टायमिंग बघा 11 ते 5 वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक मूळ कागदपत्रासह खालील पत्त्यावर स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहावे. मुलाखतीस उपस्थित राहण्याकरिता कोणत्याही प्रवास भत्ता देय राहणार नाही. मित्रांनो बघा, मूळ कागदपत्रासहित तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारचा प्रवास भत्ता दिला जाणार नाही आणि प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहणं लागेल तुम्हाला मित्रांनो. त्यातल्यात पुन्हा तुम्हाला तारीख दिलेली, तारीख मेन्शन किंवा नोट करून ठेवा मित्रांनो, 27 जानेवारी 2025 सोमवारला, वेळ 11 ते 5 वाजेपर्यंत. त्यानंतर इथं मुलाखतीचाच तुम्हाला स्थळसुद्धा दिलेलं मित्रांनो. लोकेशन बघा मित्रांनो, भगवंतराव अनुदानित प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, गट्टा, तालुका धानोरा, जिल्हा गडचिरोली. इथं पिनकोडसुद्धा दिलेला आहे मित्रांनो गडचिरोलीचा, बघा 442606. तर बघा, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो प्रत्यक्ष मुलाखतीसाठी. प्राथमिक शिक्षण सेवकाची जागा आहे, स्वयंपाकाची आणि कामाठी. बघा मित्रांनो, चला मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूच नवीन काहीतरी जाहिराती. त्याच्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा मित्रांनो. दररोज तुमच्यासाठी एक नवीन नवीन जाहिरात घेऊन येईन मित्रांनो. धन्यवाद.